नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे, अक्षर मानव चित्रपट वितरण विभागाचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आज एका सभासदाचा मला फोन आला होता की सर, मी नवीन चित्रपट लिखाणाला घेतोय, त्याला एक नवीन प्रोजेक्ट मिळाला आहे, तर त्याचं मानधन मी किती घेऊ लेखक म्हणून. आता खरं म्हणजे चित्रपट महामंडळाचे काही नॉर्म्स आहेत, त्याच्या अनुषंगानं बऱ्याच वेळा मानधन द्यायचा लोक प्रयत्न करतात. पण त्याही पुढे जाऊन जर समजा कोणी नवीन लेखक असेल, त्याला जर मानधनाविषयी काही फारसं माहीत नसेल तर मात्र तो कमी बजेटमध्ये किंवा त्याची गरज असेल म्हणून तो कमी बजेटमध्ये काम करतो, किंवा फारच मुरलेला लेखक असेल तर मात्र तो प्रस्थापित लेखक असेल तर तो मात्र योग्य ते मानधन किंवा चांगलं मानधन घेतो. एक काळ असा होता की ज्याला सलीम जावेद सर लिखाण करत होते, कथा पटकथा लिहायचे, त्याला त्यांचे मानधन हे हिरोपेक्षा जास्त असायचं. आता अलीकडे मात्र काय झालंय, मागे एकदा एका मागच्या महिन्यात पण एकानं मला तक्रार केली होती की सर, मला पुरेसं मानधन मिळालं नाही आणि ते पण वेळेवर मिळालं नाही. ठीक आहे, अशा घटना होत राहतात खरं म्हणजे, आणि त्याबद्दल आपण दाद मागायलाच पाहिजे. पण मानधन किती असावं लेखकाचं हे मात्र एकदा ठरायला पाहिजे. ते ठरावं ते दर्जावरती, लेखनाच्या दर्जावरती ते ठरायला पाहिजे. मला असं वाटतंय की एखादा टेक्निकल माणूस असेल तर त्याला विचारावं तुझं पूर्वीचं काम काय आहे, पण लेखक असेल तर त्याला पूर्वीचं काम काय आहे यापेक्षा तू नवीन काय घेऊन आलायस, काय नवीन आयडियाज आहेत, काय नवीन क्लुप्त्या आहेत किंवा काय वेगळं कथानक घेऊन आलायस हे विचारणं फार गरजेचं आहे. ऑफकोर्स सगळ्या लोकांना म्हणजे दिग्दर्शक असेल, क्रू मेंबर असेल, त्यांना दृश्य स्वरूपात चित्रपट डोळ्यासमोर दिसावा अशा प्रकारचं लेखन अपेक्षित असतं. तर ती झाली टेक्निक लिखाणाची. पण नाविन्यपूर्ण कथानक ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्या अनुषंगानं त्याच्या आधारेच खरं म्हणजे मानधन लेखकाचं ठरायला पाहिजे. मी तर असं म्हणेन की लेखकाचं मानधन हे विविध टप्प्यावरती द्यायला पाहिजे. म्हणजे त्यानं कथा बी सुचवल्याबद्दल त्याला मानधन द्यायला पाहिजे, त्यानं जर समजा पटकथा लिहिली तर त्याबद्दल त्याला मानधन द्यायला पाहिजे. जर तुम्हाला कथा लेखक पूर्ण वेळ सेटवर पाहिजे असेल तर त्याचं मानधन त्याला वेगळं द्यायला पाहिजे, आणि गरजेनुसार जर पाहिजे असेल तो म्हणजे कथा एकदा तुमच्या हातात मिळाल्या, डिरेक्टरच्या हातात किंवा निर्मात्याच्या हातात, तर त्याचं मानधन त्याची रिक्वायरमेंट त्या कथा लेखकाची पदोपदी जर लागत असेल सेटवरती शूटच्या वेळेस तर त्याला मानधन देऊनच बोलवायला पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कथालेखकानं स्वतःच एक मानधन ठरवून घ्यायला पाहिजे की मला ही कथा एवढ्याला विकायची आहे. पण त्याहीपेक्षा अगोदर महत्त्वाचं आहे की तुम्ही जी कथा लिहिले त्यामध्ये असे कुठले एलिमेंट्स आहेत की ज्याच्या आधारे तुम्ही कथा ते मानधन कथेचं त्या तुम्ही मागायला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. ऑफकोर्स काही लोक जे एकंदरीत बजेट असतं चित्रपटाचं, त्या बजेटचे 5% मागतात, काही लोक 10% मागतात. चित्रपट महामंडळाचे पण काही निकष असतील, त्याच्या अनुषंगाने पण काही लोक जातात. पण बऱ्याच वेळा लेखकाचे मानधन हे देतो देतो म्हणत बुडवले पण जातात. पण मला असं वाटतंय की खरं म्हणजे मराठी चित्रपटामध्ये किंवा कुठल्याही चित्रपटसृष्टीमध्ये जेवढा दिग्दर्शक महत्वाचा आहे, जेवढा तुमचा लीड ॲक्टर महत्वाचा आहे, तेवढाच लेखक महत्वाचा आहे. कारण की एखादा चित्रपट निर्माण करत असताना फक्त मनात इच्छा असून चालत नाहीये, तर त्यासोबत तुमच्या जो कथा पण असायला पाहिजे. म्हणजे चित्रपटाच्या निर्मितीची जी गर्भधारणा होते ती खरं म्हणजे लेखकाच्या मुळं होते. त्यामुळे लेखकाला तेवढंच महत्व आहे, किंबहुना जास्त महत्व आहे, कारण त्याच्यामुळंच ह्या सगळ्या गोष्टींना सुरुवात होते, त्या पाया घातला जातो सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे लेखकाचे मानधन खरं म्हणजे द्यायला पाहिजे, ठरवायला पाहिजे आणि लेखकानंही योग्य ते स्वतःचं मूल्यांकन करून मानधन मागायला पाहिजे. आता मी पहिल्यांदा जो मुद्दा सांगितला की ज्यानं माझ्याकडे आज अप्रोच झाला आणि मला विचारलं त्यानं मानधन किती घ्यावं, तर त्याला मी सांगितलं की बाबा तू पहिल्यांदा मला तुझी कथा ऐकव आणि ती कथा ऐकवल्यानंतर मी तुला सांगेन की तुझं मानधन किती असायला पाहिजे. पण मी ज्याला कथा त्यानं मला वन लाईन ऐकवली, त्याला माझ्या लक्षात आलं की याच्यावरती चित्रपट बनायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, जर तुमची कथा दर्जेदार नसेल, चांगली नसेल, तर कृपया कुणाच्याही गळ्यात मारू नका तुमच्या पैशासाठी. एवढीच काळजी घ्या. धन्यवाद.